असं म्हणतात, इतिहास वाचल्याशिवाय इतिहास घडवता येत नाही आणि आपल्याला सुद्धा आपल्या कंबाईन परीक्षेसाठी इतिहास वाचायचा आहे. हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Dream M P S C या यूट्यूब चॅनलवरती. कंबाईन दोन हजार चोवीससाठी आपण पाहतोय P Y Q analysis आणि आपण जिओग्राफी, इकॉनॉमिक्स या विषयाचं कंबाईनचं ॲनालिसिस पाहिलेलं आहे. त्याचसोबत राज्यसेवाचं पॉलिटी, करंट आणि इकॉनॉमिक्स या विषयाचं ॲनालिसिस पाहिलेलं आहे. आज आपण स्टार्ट करतोय हिस्ट्री या विषयाचा ॲनालिसिस कंबाईन पूर्व परीक्षा दोन हजार चोवीससाठी. पहिला पेपर आहे आपला दोन हजार सतराचा कंबाईनचा. तर हा आहे आपला दोन हजार सतराचा कंबाईनचा पेपर आणि आपण स्टार्ट करूया. पहिलाच प्रश्न इतिहासातला दिसतोय. खरं तर हा करंटमध्ये त्यांनी जी के म्हणून विचारलेला आहे, पण एक प्रश्न आपल्याला दिसतोय इथे विचारलेला आहे की स्वतंत्र भारतातील पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर असा इथे आपल्याला प्रश्न दिसतोय. हा तसा करंटमध्ये आहे, पण इतिहासाचा प्रश्न आहे म्हणून मी इथे घेतलाय. सो मग पहिला प्रश्न आहे आपला गव्हर्नर जनरल पहिले कोण आहे स्वातंत्र्यानंतर, शेवटचे कोण आहेत मग स्वातंत्र्याच्या आधीचे, जे शेवटचे असतील तेच पहिले असतील. ओके, सो अशा प्रकारे आपल्याला इथे प्रश्न दिसतोय. त्यानंतर पुढचे प्रश्न आहेत पहा, प्रश्न क्रमांक सव्वीस पासून इंग आपल्या हिस्ट्री या विषयाचे आपल्याला प्रश्न दिसत आहेत. आता मी तुम्हाला जे बुक लिस्ट सांगितली आणि काल जे स्टेट बोर्डाचे बुकचं सुद्धा सांगितलं, त्यामध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली की अकरावीचा इतिहास तुम्हाला करायचा आहे आणि मॅक्झिमम प्रश्न असे आहेत जे अकरावीच्या इतिहासातून सॉल्व्ह होतात. खूप मायन्यूट गोष्टी त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत ज्या सगळ्या वाचणं अपेक्षित आहे. तुम्ही एक ठरवून घ्या, जसं या बाया वगैरे किंवा पारायणं केले जातात ना एकवीस वगैरे, तसे तुम्हाला पारायणं करायचे आहेत, तेव्हाच तुम्हाला एम पी एस सी देव पावणार आहे. तर आपल्याला सुद्धा अकरावीचं इतिहासाचं पुस्तक खूप प्रामाणिकपणे वापरायचं, वाचायचं आहे, वापरायचं आहे म्हणजेच वाचायचं आहे. ओके, सो स्टार्ट करूया आपण. पहिला प्रश्न आहे पहा सव्वीस क्रमांकाचा, स्वतंत्र भारतीय स्वातंत्र्य चळवळीत स्त्रियांना आणण्याचे कार्य प्रथम पुढीलपैकी कोणी केले? आता असे घटक स्त्रिया जसं करंटमध्ये फोकसमध्ये आहे, इकॉनॉमिक्समध्ये फोकसमध्ये आहे, लिंग गुणोत्तर आपल्या जिओग्राफीमध्ये फोकसमध्ये आहे, तसंच आपल्या हिस्ट्रीमध्ये सुद्धा हे फोकसमध्ये असणारच आहे. मग कुणी स्त्रियांना स्वातंत्र्य चळवळीत आणण्याचे कार्य केले अशा प्रकारचा इथे आपल्याला प्रश्न दिसतोय. मग कुठल्या कुठल्या स्वातंत्र्य चळवळीत असणाऱ्या स्त्रिया आहेत? आता जसं याच्यामध्ये आपल्याला सरोजिनी नायडू यांचं नाव दिसतंय, ॲनी बेझंट यांचं नाव दिसतंय, तर या दोघींबद्दल आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर महात्मा फुले आणि महात्मा गांधी तर आहेतच ऑब्व्हियसली. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा अठराशे सत्तावन्नचा उठाव. आता या टॉपिकवरती तुम्हाला प्रत्येक पेपरमध्ये प्रश्न दिसेल अठराशे सत्तावन्नच्या उठावावरती. मग इथे काय विचारलं आहे त्यांनी? सैनिकांचं प्रमाण विचारलं आहे. इंग्रजी सैनिकांचे हिंदी सैनिकांचे किती प्रमाण होते ते विचारलेला आहे अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या नंतर. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे वासुदेव बळवंत फडके यांच्यावरती. वासुदेव बळवंत फडके रिकामी जागा खात्यात लिपिक होते. अकरावीच्या इतिहासातला प्रश्न आहे, चुकता कामा नये. हा प्रश्न तरी आपल्याला दिसत नाही, म्हणजे असाच्या असा दिसत नाही, अठराशे सत्तावन्नच्या उठावाबद्दल आहे पण असाच्या असं दिसत नाही, पण हे प्रश्न मात्र आपल्याला तिथे अकरावीच्या इतिहासामधून सोडवता येतात. आणि दुसरं पुस्तक सांगितलेलं आहे समाधान महाजन किंवा गाठाळांचं, तर गाठाळच्या पुस्तकातून सुद्धा प्रश्न सुटतात, ते सुद्धा त्याच्यामधले सुद्धा समाजसुधारकांची माहिती खूप डिटेल दिलेली आहे. सो गाठाळचं पुस्तकही तुमच्याकडे असेल तर खूप चांगलं आहे बुक, आणि समाधान महाजन असेल तर तेही ते तर मग राज्यसेवेसाठी सुद्धा प्रेफर केलं जातं. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, साम्राज्यवादी विचारसरणी आणि इकडे काय दिलेले आहेत, विचारवंत दिलेले आहेत, त्यांच्या जोळा जुळवायला सांगितले आहे. मग आता हे चारही बद्दल तुम्हाला ॲटलिस्ट समजा आता एखादा पॉईंट आपल्याला पुस्तकात भेटतच नाही आहे, मग पी वाय क्यूमध्ये आहे ना, मग तो आपण गुगल करणं अपेक्षित आहे. गुगल करायचं त्याच्याबद्दलची माहिती आणि इकडचे व्यक्ती त्याच्यामध्ये कुठले कुठले आहेत ती माहिती, यांच्या सोबतीला कोणी आहे का तेही विचारलं जातं की यांना कोणी कोणी मदत केली, तर हे सुद्धा तिथे पाहणं अपेक्षित आहे. मग दुसरा पॉईंट काय लिहिला मी, फक्त जोड्या लिहिले. आता जोड्यामध्ये आता आपल्याला असा जर का टॉपिक आला तर मग आपल्याला हे टॉपिक नसतील पुस्तकात मिळत तर गुगल करा, गुगलवरती आपल्याला ती इन्फॉर्मेशन मिळून जाईल. त्याच्यानंतर पुढचा आहे टाटा हायड्रोलिक पॉवर कंपनीची स्थापना कुणी केली. प्रश्न सोडून द्या, खाली हे जे तुम्हाला चार नावं दिसत आहेत यांच्याबद्दल थोडक्यात माहिती तुम्ही तिथे कलेक्ट करणं आवश्यक आहे, किंवा या कंपनीबद्दल तुम्ही तिथे माहिती कलेक्ट करणं आवश्यक आहे. गुगलवरून, पुस्तकात नसेल मिळत तर गुगल करून ती तिथे माहिती तुम्ही तिथे कलेक्ट करणं आवश्यक आहे. थोडक्यात जर या आता हे विरजित टाटा तर हे काही एवढं नाव काय म्हणता येईल आपल्याला, जास्त आपल्या संपर्कातलं नाही आहे, पण दोराबजी टाटा आहे, जमशेदजी टाटा आहे, रतन टाटा आहे, हे तीन नावं मात्र आपल्या नेहमी परिचयात किंवा वारंवार आपल्या वाचनात वगैरे येतात, तर त्यामुळे मग या तिघांबद्दल तरी आपल्याला थोडक्यात माहिती तिथे कलेक्ट करणं अपेक्षित आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे पहा, सतराशे एकोणनव्वदमध्ये सुरू झालेले मुंबई प्रांतातील पहिले वृत्तपत्र. आता हा जो वृत्तपत्र पॉईंट आहे ना अतिशय महत्त्वाचा आहे राज्यसेवा कंबाईन दोन्हीसाठी. तर मग आपल्याला इथे चार नावं दिसत आहेत ना, कोणी चालू केलं, पहिलं आहे का इंग्रजी भाषेतला आहे का मराठी भाषेतला आहे, डिटेल माहिती पाहिजे. सुरू झालं मग बंद कधी झालं, मग काही नियतकालिकं त्याच्यासोबतचे, कोण लिखाण करायचं त्याच्यामध्ये, हे सगळं माहिती पाहिजे. वृत्तपत्र हा आपला हा काय म्हणता येईल आपल्याला खूप महत्त्वाचा असा टॉपिक आहे आपल्या कंबाईनसाठी. ओके, जसं समाजसुधारक आहे तसं त्यांनी चालू केलेले वृत्तपत्र, त्यांच्या संस्था हे आपल्यासाठी हॉट टॉपिक आहे. नेक्स्ट टॉप प्रश्न आहे आपला पहा, अठराशे बहात्तरमध्ये एका पठाणाने अंदमान बेटावर रिकामी जागा यांचा खून केला. मग असं आता हे चार इथे आपल्याला खाली नावं दिसतात, मेयो आहे, डलहौसी आहे, वेलस्ली आहे, लिटन आहे. मग या चौघांबद्दलही तुम्ही तिथे माहिती कलेक्ट करायची. त्याचं उत्तर आहे लॉर्ड मेयो. मेयो यांचा खून केला होता, चाकू खुपसला होता.
अशी ती काहीतरी गुगलच करून पाहायचं. मग नाही मिळालं तर काही इन्फॉर्मेशन जर पुस्तकात नसेल मिळत तर ती गुगल करायची आणि गुगल यांच्या नावं तुम्ही गुगल करा, जन्म कसा झाला, मृत्यू कसा झाला, त्यांच्या काळात त्यांनी कोणत्या कोणत्या नवीन गोष्टी इंट्रोड्यूस केल्या आपल्या भारतामध्ये, ते जर तुम्ही केलं तर थोडीफार गुगल माहिती केली तर ती महत्त्वाची माहिती असणार आहे पुस्तकापेक्षा सुद्धा. ओके, सो तुम्ही गुगल करू शकता, ऑप्शन गुगल करायचे आणि त्याची माहिती छान लिहून ठेवायची. वेळ आहे तुमच्याकडे, कंबाईनसाठी वेळ आहे. <clears throat> नेक्स्ट क्वेश्चन, रिकामी जागा यांच्या मते वेद हे अपौरुषेय नाहीत असा प्रश्न आहे. मग चौघांची, आता ऑब्व्हियसली आपल्याला चौघाबद्दलही वाचायचंच आहे. मग वेदांबद्दलची जास्त बोलण्याचं काम कोणी केलं, टिळकांनी केलेलं आहे, कदाचित त्याचं उत्तर टिळक असू शकेल असं तुम्ही तिथे अंदाजसुद्धा लावू शकता. महात्मा फुलेंचं तर काही नाही आहे. त्यानंतर महात्मा गांधी असा तुम्ही अंदाज लावू शकता. मग दयानंद सरस्वती की लोकमान्य टिळक याच्यात जर आपलं कन्फ्युजन झालं तर तुम्ही दोघांपैकी एक, म्हणजे आपले चान्सेस जे आहेत उत्तरं चुकण्याचे ते तुम्ही तिथे कमी करू शकता. सो मी एक तुम्हाला फक्त एक एक्झाम्पल सांगते की एखादा प्रश्न असाही टॅकल करावा लागतो. सो तुम्ही या चौघांबद्दल तर वाचणारच आहात, ऑब्व्हियसली महत्त्वाच्याच व्यक्ती आहेत तीन त्यामधल्या. त्यानंतर दयानंद सरस्वती यांच्याबद्दल सुद्धा वाचायचं आहे. त्यानंतर चौरी चौरा घटनेनंतर रिकामी जागा चळवळ संपुष्टात आली. मग या पर्यायामध्ये ज्या चार चळवळी किंवा सत्याग्रह आपल्याला दिसत आहेत त्यांच्याबद्दल माहिती करून घ्यायची, ऑप्शनबद्दल माहिती करायची. पुढे येणारा प्रश्न तुम्हाला या ऑप्शनमधूनच येणारा असतो, त्यामुळे ऑप्शन सोडायचे नाही. मग सायमन विरोधी सत्याग्रह, सविनय कायदेभंग चळवळ, असहकार चळवळ आणि भारत छोडो चळवळ ह्या चारही चळवळीबद्दल तुम्ही तिथे माहिती घेणं, करून घेणं, डिटेलमध्ये करून घेणं आवश्यक आहे. त्यानंतर पुढचं आहे खालीलपैकी कोणती व्यक्ती सहकारी चळवळीशी संबंधित होत्या. मग सहकार चळवळ आहे, शेतकरी चळवळ आहे, आदिवासींच्या चळवळ आहेत, क्रांतिकारी चळवळ आहेत, हे सगळं आपल्याला करायचेच आहेत. आपल्याला फक्त एकच इतिहास आहे तो म्हणजे आधुनिक भारताचा इतिहास, त्यामुळे जास्त काही वाचायचं नाही आहे आपल्याला, पण जेही वाचायचं आहे ते चांगलं आणि डीपमध्ये वाचायचं आहे आणि खूप इंटरेस्टिंग असा इतिहासाचा विषय आहे. तुम्हाला जरी बोर होत असेल ना, पण हे सगळं इमॅजिन करून करा, त्या काळातली परिस्थिती डोळ्यासमोर चित्र आणून करा, कठीण नाही वाटणार आणि तुम्हाला वाचण्यात इंटरेस्ट येईल. त्यानंतर महर्षी धोंडो केशव कर्वे हा व्यक्तीसुद्धा आपल्यासाठी हॉट टॉपिक आहे, पुढे त्याचा प्रश्न आहे त्यामुळे सांगते. कर्वेंनी विधवा महिलांसाठी पुण्यात रिकामी जागा संस्था काढली. आता कर्वेबद्दल तर वाचायचंच, पण बाकीच्या हे जे काही चार ऑप्शन आहेत ना यांच्याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती, जसं इथं करायला सांगितलं तसंच इथे प्रत्येक ऑप्शन ऑप्शनमधला एकही ऑप्शनला सोडायचा नाही. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पाहूया आपण. लखनौ येथे अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे नेतृत्व रिकामी जागा यांनी केले. पहा, कुठच्या उठावाचं नेतृत्व कोणी केलं, त्यांच्या विरोधातला इंग्रज कोण होता, याच्यावर प्रश्न आहे. त्यामुळे अठराशे सत्तावन्नचा उठाव डिटेल करायचा आहे. <clears throat> Next question, एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये रिकामी मध्ये कोणत्या प्रादेशिक विद्यापीठाची स्थापना झाली? तर हे आपल्याला अकरावीच्या इतिहासात मिळते. सो असे प्रश्नसुद्धा आपल्याला करायचे आहे. त्यानंतर एकोणीसशे आठच्या कायद्याच्या कडक तरतुदीमुळे पुढीलपैकी कोणत्या वृत्त पहा, परत वृत्तपत्रावरती. सो या चार वृत्तपत्रांबद्दल परत माहिती. त्यानंतर <clears throat> पुढचा प्रश्न आहे पहा, ब्रिटिश साम्राज्यशाहीने कोणत्या कायद्याखाली ईस्ट इंडिया कंपनीकडून भारताचा राज्यकारभार हाती घेतला? तर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ॲक्ट आहे. हे अठराशे सत्तावन्नचं जे युद्ध झालं होतं त्याच्यानंतर त्यांना समजलं की हे इंग्रज काय यांच्या हातात सत्ता द्यायच्या लायकीचे नाही, म्हणून मग त्यांनी आपल्या हातात घेऊन घेतला कंपनीकडचा सत्कार आणि मग हे हे ॲक्ट पास झाला होता अठराशे अठ्ठावन्नचा. हा अतिशय महत्त्वाचा आणि क्रांतिकारी असा ॲक्ट आहे असं आपण म्हणू शकतो. पण मग बाकीचे ॲक्टही आपल्याला तिथे करणं मस्ट आहे. सो हे सगळे आपल्याला करायचे आहेत. आणि हा तर खूपच महत्त्वाचा आहे आपला पॉलिटी झालं आणि आपल्या हिस्ट्रीच्या दृष्टीने सुद्धा. सो हे चारही ॲक्ट तुम्ही करायचे. सो अशा प्रकारे आहेत दोन हजार सतरामधले इतिहास विषयाचे प्रश्न. पहा, कठीण नाही आहे, पण आकडेवारी असल्यामुळे वाटतं कठीण, पण ते कठीण नाही आहे. मज्जा येते, तुम्ही इंटरेस्ट घेऊन करा, पिक्टोरियल फॉर्ममध्ये करा. काही यूट्यूबवर पिक्चर मिळत असतील तर तेही पहा, क्रोनॉलॉजी लक्षात येते. त्यामुळे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. महात्मा फुलेंचा पिक्चर आला होता सत्यशोधक, काय इतका सुंदर पिक्चर. तसं एवढं म्हणजे ॲक्टिंग त्यातली मला इतकी नाही आवडली फ्रँकली स्पीकिंग. महात्मा फुले जे ॲक्च्युअल व्यक्तिमत्व होतं त्यांच्याबद्दल जसं रेखाटायला पाहिजे होतं तसं ते वाटलं नाही, पण अशा पिक्चरांमुळे काहीतरी क्रोनॉलॉजी आपल्या लक्षात येते, त्यामुळे असे पिक्चर तिथे आपण पाहायला पाहिजे. तर कुठलेही समजा आपल्याला मंगल पांडे वगैरे आहे, त्याच्यातून मग अठराशे सत्तावन्नच्या उठावाबद्दल थोडक्यात माहिती भेटते. मी का पिक्चर पहा रेकमेंड करत नाही आहे बरं, क्रोनॉलॉजी लक्षात येते म्हणून एक सजेशन देते. कारण पिक्चर पाहायचे दिवस गेले आपले, आता पिक्चर तयार करायचे आहेत आपल्याला. सो पुढचा प्रश्न आहे पहा दोन हजार अठराचा पेपर, प्रश्न क्रमांक सव्वीसपासून आपल्याला दिसत आहेत इतिहासाचे प्रश्न. पहिला प्रश्न आहे पहा, गोलमेज परिषद, नेहरू अहवाल, गांधी आयर्विन करार, जातीय निवाडा, कालानुक्रमाने घटना लावा असं म्हटलेलं आहे. कालानुक्रम नंतर लावा, पहिले या चारही घटनांची माहिती मिळून घ्या. माहिती मिळली की कालानुक्रम आपल्याला लावता येते. म्हणजे आपल्यासाठी टॉपिक म्हणून काय होईल, हा एक टॉपिक म्हणजे आपल्यासाठी प्रश्न सोडवणं म्हणजे ॲनालिसिस नाही आहे, त्याच्या ऑप्शनमध्ये काय काय प्रश्न, ऑप्शनमध्ये जे काय काय टॉपिक येतात ते टॉपिक करणं त्याला म्हणायचं ॲनालिसिस. ते टॉपिक आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत जाणून घेणं आणि त्याच्याबद्दल डेटा कलेक्ट करणं. तुमच्याकडे आयते सुयते पुस्तकं आहेत, लोकसेवा पब्लिकेशनचं पुस्तक खूप छान आहे, असे खूप थोरबोले सरांचं पुस्तक आहे, थोरबोले की असं काहीतरी आडनाव आहे, सो ते पुस्तक छान आहे. तर असे जे पुस्तकं आहेत ते महत्त्वाचे आहेतच, मी त्यांच्याबद्दल काही म्हणत नाही आहे, पण आयतं भेटलं की माणूस आळशी होतो. तुम्ही हे सर्च करा ना, थोडंफार करा, थोडंसं हार्डवर्क पहा, ते पाहता पाहता तुमच्या अजून एखादी माहिती वाचनात येऊ शकते आणि हे वाचता वाचता जास्त इन्फॉर्मेशन जर का मिळत असेल तर काही वाईट नाहीच आहे. आणि वेळ आहे ना आपल्याकडे, पाच महिने आहेत, असं काही नाही आहे की कमी वेळ आहे, खूप वेळ आहे तुमच्याकडे कंबाईन करण्यासाठी. सगळा अभ्यास करणं होते, विथ नोट्ससुद्धा होते, जर तुम्ही रोजचा प्रॉपर टाईम दिला आणि छान प्लॅनिंग केलं तर. मला कमेंट आली होती की डेलीचं प्लॅनिंग द्या, मी ट्राय करेल, माझ्याच्यानी शक्य झालं तर मी देईल शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून, कारण डेलीचं प्लॅनिंग देणं म्हणजे मला तुमच्यासोबत डेली ते फॉलो करणं, चेक करणं, ते काय गोष्टी होणार नाही, त्याच्यामुळे नुसतंच प्लॅनिंग द्या, ट्राय करू आपण, पाहूया. ओके, तर आपला तो विषय नाही आहे. पुढचा प्रश्न पाहूया, अठराशे सत्तावन्न. पहा परत अठराशे सत्तावन्न, होळकर तटस्थ होते, परंतु त्यांच्या संस्थानातील पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी शिपायांनी बंड केली होती? आता अठराशे सत्तावन्नच्या उठावातलं कोणी कुठे बंड केलं, कोणाचा यशस्वी झालं थोडंफार, कोण कोणाचा कसा मृत्यू झाला, त्यानंतर त्यांच्या विरोधातला इंग्रज जसं मी सांगितलं, त्याचसोबत या उठावाच्या बद्दल जे काही उद्गार लोकांनी काढले ते सुद्धा, म्हणजे कोणी याला शिपायाची भाऊगर्दी अशा प्रकारे जे काही वाक्य वाच वापरलेले आहेत तर ते आपल्याला स्वातंत्र्य समर, अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर, सावरकरांचं पुस्तक आहे, सो अशा गोष्टीसुद्धा आपल्याला तिथे माहिती पाहिजे. मग अठराशे सत्तावन्नचा उठाव आपला हॉट टॉपिक आहे. त्यानंतर सगळे कायदे जे काही आपल्या आता पी वाय क्यूमध्ये येतील, पुढे सुद्धा येतील तेवीसपर्यंतचे, ते सगळे कायदे करणं अपेक्षित आहे. समाजसुधारक सगळे अपेक्षित आहे, त्यांच्या संस्था, त्यांनी काढलेले वृत्तपत्र, त्यांनी लिहिलेले पुस्तकं, त्यांच्या संस्थेमध्ये त्यांना मदत करणारे त्यांचे सहकारी, सहकारी हा शब्द मी स्ट्रेस करते कारण सहकाऱ्यांची नावं विचारण्याची पद्धत सुरू झालेली आहे एम पी एस सीमध्ये, त्यामुळे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, एकोणीसशे वीसमध्ये भारताचा प्रथम हाय कमिशनर कोण होता? मग या चौघांबद्दलही तिथे माहिती घ्यायची आहे. ओके, रौलट कायदा, चेम्सफर्ड कायदा, मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायदा असे नावं ऐकले असतील ना, मग त्यांची माहिती गोळा करायची. तेच असते ॲनालिसिस. ॲनालिसिस म्हणजे हा हा प्रश्न आला, हे त्याचं एक्सप्लेनेशन आहे आणि बी क्रमांकाचं त्याचं उत्तर होतं. ही पद्धत नाही आहे, तेच आपण करत असतो, त्यामुळे आपला तिथे अभ्यास होत नाही. आपण आता काय करायचं आहे, हा प्रश्न आहे, मी आयोगाच्या पेपरमध्ये पाहिला, त्याच्यात हे चार ऑप्शन आहेत, त्याची माहिती मी स्वतः कलेक्ट करतो. उत्तर काय आहे ते नाही मिळालं तर चालेल, पण मी त्या ऑप्शनमधला एकही ऑप्शनला न टाकता ते टॉपिक कंप्लीट करतो. उत्तर मिळणारच आहे ना, उत्तर कुठं जाणार आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन आहे, अठराशे त्र्याहत्तरमध्ये बंगालमधील कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची संघटना स्थापन केली? शेतकरी चळवळ म्हटलं होतं मी तुम्हाला, महत्त्वाचा टॉपिक आहे, पुढेही प्रश्न दिसतील. ओके, त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीस, ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालवले होते? आता या प्रश्नावरून आपल्याला काय लक्षात येतं की आपल्याला आधुनिक भारताचा इतिहास म्हटलंय आणि हे स्वातंत्र्याच्या नंतरची गोष्ट आहे, त्यामुळे मग आपल्याला ती सुद्धा पाहणं तिथे अपेक्षित आहे. मग आता हे फक्त इंग्रज भारतातून गेले म्हणजे स्वातंत्र्य झालो आपण असं आहे का? नाही, आपल्याला शेवटी पॉलिटी वाचायचंच आहे ना. पॉलिटी तर मग स्वातंत्र्याच्या नंतरच सुरू झालेली आहे, आधी इतिहास आहे नंतर पॉलिटी चालू झाली आहे, मग त्याच्या मधात हे संस्थान विलिनीकरणाचं काम झालं आहे, मग मधलंही वाचावं लागेल ना. मग सगळाच आपल्याला स्वातंत्र्यानंतरचा इतिहास वाचायचा आहे का एकोणीसशे सत्तेचाळीस नंतरचा? नाही, ज्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत म्हणजे भारतात हे लोक कसे सामील झाले ते ते तर पाहणं आवश्यक आहेच ना, आणि ते तुम्हाला पॉलिटीमध्येही दिसेल, इतिहासामध्येही तुम्हाला प्रश्न दिसतोय म्हणजे ते वाचायचं आहे. ओके, कोणी कोणी काय प्रश्न विचारतं की इतकं वाचल्याने पूर्ण दहा मार्क मिळतील का, असं कोणतं पुस्तक आहे की त्यातलं सगळं वाचलं की दहा मार्क दहा मार्क मिळतील, असं पुस्तक मी नाही सांगू शकत, मला त्याची आयडिया नाही आहे. त्यामुळे तुम्ही जेवढं आपल्याकडे आहे तेवढं करा, आउट ऑफ मार्कांची अपेक्षा ठेवू नका, आउट ऑफ अभ्यास करा, त्यातून सात आठ मार्क येत असतात. आउट ऑफ मार्क कुठल्याच पुस्तकातून मिळतील असं कुठलंच पुस्तक बाजारामध्ये नाही आहे. आधीची एम पी एस सी होती ते तात्यांचा ठोकळा करायचा आणि एम पी एस सी pass करायची, आता जमत नाही. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, पुढील नियतकालिके कोणी सुरू केली होती? सो तिन्ही नियतकालिकांच्याबद्दल माहिती तिथे लिहून घेणं तुम्ही अपेक्षित आहे. सो नियतकालिकं, वर्तमानपत्र, पाक्षिक पाहणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे पहा बत्तीस क्रमांकाचा, जोड्या लावा आपल्याला दिसतंय, इकडे चार नावं आहेत, इकडे चार व्यक्तींची नावं आहेत. मग या चारही व्यक्तींचं कार्य तुम्ही जर का पाहिलं तर हे नेमके काय आहे हे आपल्या लक्षात येईल आणि ते आपल्याला तिथे शोधता येईल. सो हा क्वेश्चन आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. मी फक्त इथं जोड्या लिहिल्या आहे, मी यासाठी असे टॉपिक घेतले की तुम्ही प्रश्न पाहायला पाहिजे. तुम्ही फक्त हे सब टॉपिक लिहून घेऊन त्याच्यात फायदा होणार नाही. प्रश्न पहा, गणेश बल्लाळ फण फणसळकर यांच्याबद्दल तुम्ही माहिती सर्च करा, पुस्तकात मिळत असेल तर पुस्तकातली, नसेल मिळत तर गुगल, हातात तुमचे जे डिव्हाइस आहे ते महत्त्वाचं आहे, त्याच्यामधून तुम्ही अशी माहिती कलेक्ट करून मग त्याच्यात यातलं कुठलं नाव आहे तर ते शोधून लिहिणं, स्वतःचं स्वतः करणं म्हणजे असतं ॲनालिसिसचं अप्लिकेशन. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पहा, कर्वेवरती मी म्हटलं होतं कर्वे हॉट टॉपिक आहे आपला, कर्वेंवरती प्रश्न आहे, त्यांना कुठला पुरस्कार दिला होता, सन्मान दिला होता असा प्रश्न इथे विचारलेला आहे. त्यानंतर कोल्हापूर प्रजा परिषदेची स्थापना रिकामी जागा यांच्या प्रयत्नांनी झाली. मग कोल्हापूर प्रजा परिषद हे सुद्धा आपल्यासाठी एक आपला पुढचा महत्त्वाचा टॉपिक आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे पहा, कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर रिकामी जागा यांचे अनुयायी होते. चौघांबद्दलही माहिती घ्यायची आणि यांच्याबद्दल सुद्धा पाच जणांची, म्हणजे पाच पॉईंट एका प्रश्नातून आपल्याला इथे मिळतात. ओके, नेक्स्ट, विष्णुबुवा ब्रह्मचारी आणि मिशनरी यांच्यातील वाद रिकामी जागा पुस्तकात आढळतो. हे सर्च करा त्या पुस्तकाबद्दल. त्याच्यानंतर हे खाली जे पुस्तकं दिसतात ते कोणाकोणाचे आहेत ते सुद्धा तिथे सर्च करा आणि त्याच्यामध्ये थोडक्यात काय आहे हे जर मिळत असेल तर ते सुद्धा त्याच्यासमोर नोट डाऊन करा. नेक्स्ट आहे राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष व्योमेशचंद्र बॅनर्जी. आता राष्ट्रीय काँग्रेस हा सुद्धा महत्त्वाचा टॉपिक आहे. राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कधी झाली, अधिवेशन, अध्यक्ष, ठिकाण पुन्हा विचारायला लागलेले आहेत, त्यामुळे ते माहीत करून घेणं आपल्यासाठी अपेक्षित आहे. सो पहिला आपल्यासाठी मग नेक्स्ट टॉपिक कुठला आहे, राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन. वाचत राहा, आठवले तेवढे आठवतील. कुठल्या कुठल्या अधिवेशनात काही काही महत्त्वाच्या गोष्टी झाल्या, निदान त्याचे तरी आपल्याला अध्यक्ष आठवले पाहिजे आणि ठिकाण त्याचं आठवलं पाहिजे. त्यानंतर कलकत्ता सुप्रीम कोर्टाची स्थापना कोणत्या कायद्याने झाली, तर सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ॲक्ट आहे. हे आपल्याला सगळे प्रश्न, हे सगळे ॲक्ट करणं आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. पॉलिटीमध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगितलं की हे विषय जे आहेत, हे ॲक्ट जे आहेत ते पॉलिटीची काय म्हणता येईल आपल्याला एक फ्रेमवर्क तयार करतं, त्यामुळे हे आपल्यासाठी पॉलिटीच्या दृष्टिकोनातून सुद्धा महत्त्वाचे आहेत, इतिहासाच्या दृष्टिकोनातून सुद्धा महत्त्वाचे आहेत.
ओके, सो हे चार ॲक्ट आपल्याला करायचे आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, बागवी, एस गोपाल, अनिल सील, हिरालाल सिन्हा आणि इकडे काही आपल्याला नावं दिसत आहेत. प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट इन इंडिया, आता कुठली जोडी बरोबर आहे असं म्हटलेलं आहे, एकच याच्यामधले बरोबर असणार आहे, बाकीच्या तीन चुकीच्या असणार आहेत. मग सरळ हे नावं गुगल करायचे आणि ते सर्च करायचं. पुस्तक वाचता वाचता जर काही नावं आपल्याला तिथे हिट झाले तर ठीक आहे, नाही तर मग गुगलवरून तुम्ही याची माहिती काढून थोडक्यात लिहून घेऊ शकता, किंवा तुमच्याकडे जे ॲनालिसिसचं पुस्तक जर असेल त्याच्यामध्ये असेल तर ती पहा, पण बेस्ट ऑप्शन आहे गुगल करा, गुगलमध्ये थोडेसे एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन आपल्याला मिळते. आणि त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, बंदी जीवन ही पुस्तिका कोणी लिहिली? अगेन चौथ्या चौघा जणांचं साहित्य तुम्हाला तिथे माहीत असणं आवश्यक आहे आणि त्यांच्याबद्दल माहिती, कारण हे व्यक्ती काही छोटे मोठे नाही आहेत, आपल्या भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाचं योगदान असणारे हे व्यक्ती आहेत, त्यामुळे यांच्याबद्दल तिथे आपल्याला माहिती असणं अपेक्षित आहे. तर हा होता आपला दोन हजार अठराचा पेपर. इतिहासाबद्दल तुम्हाला थोडक्यात आयडिया आता येत असेल की काय वाचायला पाहिजे. पुढचा आहे आपला दोन हजार एकोणवीसचा पेपर. प्रश्न क्रमांक सव्वीस पासूनच परत सुरुवात होते इतिहासाच्या प्रश्नांची. पाहूया आपण सव्वीस क्रमांकाचा पुस्तक. शाहू महाराजांच्या वरती प्रश्न आहे पहिलाच. पहा, छत्रपती शाहू महाराज यांनी खालीलपैकी कोणत्या वृत्तपत्रांना आर्थिक मदत केली? चारही वृत्तपत्रांबद्दल माहिती काढा, त्यासोबत शाहू महाराजांचं कार्य डिटेलमध्ये तुम्ही तिथे माहीत करून घ्या. वसतिगृह आहे, बाबासाहेबांना केलेली मदत आहे, मानगाव परिषद आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत शाहू महाराजांबद्दलच्या त्या तिथे माहिती असणं आवश्यक आहे. त्यानंतर सतीचे निर्मूलन करण्यासाठी जॉन माल्कम यांनी मुंबईत चालवलेल्या प्रयत्नांना रिकामी जागा यांनी पाठिंबा दिला. या चौघांबद्दल माहिती कलेक्ट करा. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणत्या व्यक्तींनी शालेय उपयोगी पुस्तकं लिहिली ते सुद्धा कोण आहे तर तुम्ही इथे चौघांबद्दलही तिथे गुगल करायचं आहे, कारण यांची नावं तुम्हाला आपल्या अकरावीच्या इतिहासात किंवा समाधान महाजनमध्ये दिसणार नाहीत. सो ते गुगल करायचं आणि एखादा प्रश्न असा चॅलेंजिंग तुमच्यासाठी असेल तो सगळ्यांसाठीच असेल. नेक्स्ट आहे, शाहू महाराजांनी नवीन शंकराचार्य म्हणून कोणाला नेमले? चौघांबद्दलही गुगल करा, माहिती मिळून जाईल, किंवा शाहू महाराजांबद्दल गुगल करा, त्याच्यामध्ये याच्यामधील एकाची तरी नाव तुम्हाला तिथे मिळेल. आणि चौघांची जर माहिती मिळत असेल तर चांगलंच आहे, नसेल मिळत तर सोडून देऊ शकता. ओके, नेक्स्ट आहे, प्रतियोगिता सहकार पक्ष स्थापनेत रिकामी जागा यांचा सहभाग होता. मग प्रतियोगिता सहकार पक्ष हा आहे आपला याच्यामधला टॉपिक. त्यानंतर उलगुलान नावाचा आदिवासी विद्रोह कोणी घडवून आणला? बिरसा मुंडा. सो या चौघांबद्दल, चौघांनी याच्यात दोघ तीन जण आहेत पहा, शंभूदान नागा, संथाळ लोक आणि बिरसा मुंडा. संथाळ आहेत, भिल्ल आहेत, यांच्या चळवळी, त्याचसोबत इतर ज्या काही सगळ्या आदिवासी चळवळी असतील त्याचे काही नावं असतील, त्यांचे म्होरक्या असतील, त्यांनी काय काय केलं ते सगळं वाचून घ्या. आहे खूप मस्त वाटतं वाचून, वाचून घ्या तुम्ही आणि ते नोट डाऊनसुद्धा करून घ्या आणि त्याच्यावर परत परत रिव्हिजन करा, नक्की आठवेल, कन्फ्युजन होणार नाही. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंचवीस रोजी पंच्याऐंशी रोजी भरलेल्या राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनास कोणते इंग्रज अधिकारी हजर होते? पहिलं अधिवेशन महत्त्वाचं आहे, कुठे झालं होतं, जागा का चेंज झाली, किती जण होते आणि कुठला इंग्रज अधिकारी होता, ही सगळी माहिती, अध्यक्ष कोण होते, ही सगळी माहिती तिथे घेणं तुम्हाला अपेक्षित आहे. सांगितलं जसं हे टॉपिक रिपीट होणार आहे. त्यानंतर स्त्री शिक्षणाची दिशा हा स्त्री शिक्षणावरील लेख रिकामी जागा वृत्तपत्रात प्रकाशित झाला. चारही वृत्तपत्रांबद्दल गुगल करायचं. एकोणीसशे अकरामध्ये कोल्हापूर येथे सत्यशोधक समाजाची इतिहासाच्या पुस्तकात सरळ मिळते. चारही बद्दल जणांबद्दल थोडक्यात माहिती पाहून घ्यायची जर मिळाली तर. नेक्स्ट आहे पहा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची खालीलपैकी कोणती अधिवेशने मुंबई येथे आयोजित करण्यात आली होती? मग या सगळ्या अधिवेशनाबद्दल परत पहा, राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनावर प्रश्न दिसत आहेत तुम्हाला परत परत. सो हे सगळे अधिवेशनं, यांचे अध्यक्ष कोण होते, याच्यात कुठले महत्त्वाचे काही ट्रिटी झाल्या का, तर ते तिथे पाहणं अपेक्षित आहे. त्यानंतर या चौघांबद्दल, यांचे जन्मगावं दिले आहेत, चौघांबद्दल माहिती घेणं सुरुवातीच्याच लाईनमध्ये असते ना, या या साली जन्म झाला, या या गावी झाला, सो ते तिथे माहिती करून घेणं अपेक्षित आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे पहा, कायमधारा पद्धतीबद्दल आहे. सो आपल्याला कायमधारा पद्धत हे आपला नेक्स्ट टॉपिक आहे. त्यानंतर शारदा सदनबद्दल आपल्याला माहिती घ्यायची आहे. त्याचसोबत यामध्ये असणाऱ्या चौघी स्त्रिया ज्या आहेत, आनंदीबाई उर्फ बाया कर्वे, रमाबाई रानडे, पंडिता रमाबाई आणि ताराबाई शिंदे यांच्यामध्ये तुम्हाला तिथे माहिती त्यांची तुम्हाला तिथे घेणं अपेक्षित आहे. आणि हे अकरावीच्या पुस्तकात आहे, त्यापेक्षा डीप थोडंसं करणं अपेक्षित आहे, तर ते सुद्धा तुम्हाला करायचे आहे. आधी अकरावीच्या पुस्तकात ती करा, नंतर तुम्ही गुगलमधून किंवा समाधान महाजनमधून डीपमध्ये त्यांची माहिती कलेक्ट करू शकता. दोघांचा ताळमेळ करून करा. अकरावीतला नसलेला टॉपिक तुम्हाला समाधान महाजनमध्ये मिळेल, कदाचित समाधान महाजनमध्ये नसलेला टॉपिकसुद्धा अकरावीच्या पुस्तकात मिळेल, असंही काही प्रश्नांमध्ये होतं. त्यानंतर एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याबद्दल आपल्याला वाचायचा आहे. सो आपला आहे एकोणीसशे एकोणीसचा कायदा. आणि त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे आपला, बालविवाह लादलेले वैधव्य या विषयावर रिकामी जागा यांनी लेख लिहिला. तर या चौघांबद्दल तिथे थोडक्यात तुम्हाला परत माहिती गुगल करणं, काही नावं परत रिपीट होतील, त्यामुळे तुम्हाला काय गुगल करा गुगल करा असं काय आयुष्यभर नाही करायचं आहे. थोडक्यात तुम्ही जर का एकदा ॲनालिसिसमधले टॉपिक सिलेक्टेड काढले तर खूप जास्त टॉपिक होत नाहीत. पुस्तक एवढं दिसत असेल तरी ते तेवढं नसतं, आपल्याला काय वाचायचं हे समजत नाही. आपण नेहमी काय करतो, एम पी एस सीची सुरुवात करणारे विद्यार्थी, ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आता समजा माझ्या भागातला किंवा आमचा अनुभव सांगते मी सुरुवातीचा. कोणी जर सांगितलं इतिहास वाचायचा आहे, जे चांगलं दिसेल असं पुस्तक आणायचं मस्त, ते वाचायला घ्यायचं. सुरुवातीचे काही दिवस मस्त आपण दोन तीन दिवस चांगलं इतकं इतकं पुस्तक वाचलं की आपल्याला चांगलं वाटते, सोडून देतो आपण. नंतर परत काही दिवसांना सुरुवात करतो ते पुस्तक परत आता त्याच्याहीपेक्षा कमी वाचतो आपण, परत सोडून देतो. अशीच त्याची हालत होते. असा अभ्यास करायचा नाही, ती चुकीची पद्धत आहे. आपल्याला असं ॲनालिसिस करायचं, टॉपिक काढायचे, मग तो टॉपिक शेवटच्या पानावर असला तरी तो टॉपिक कंप्लीट करायचा. इकडचं पुस्तक सुटलं तरीही चालेल. फ्रॉम फर्स्ट टू म्हणजे लास्ट असं नाही जायचं. पहिल्या पेजपासून शेवटच्या पेजपर्यंत मी वाचतो. आपण आईन्स्टाईन नाही आहो, आपल्या डोक्यात एवढं काही राहत नसते. त्यामुळे जे महत्त्वाचे टॉपिक आहेत ते करा आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये स्कोअर करता येईल. पुढचं ॲनालिसिसचा व्हिडिओ उद्या अपलोड होईल, तो पाहून घ्या. हिस्ट्री झाल्यानंतर आपण राज्यसेवाचं कंप्लीट करू, आधी जिओग्राफी आणि हिस्ट्री, आणि त्यानंतर सायन्स दोघांचं मिळून आपण घेऊया, कारण सायन्सबद्दल थोडंसं पी वाय क्यूमध्ये आपल्याला प्रॉब्लेम येणार आहे, कारण की ते बरेच जण जसं म्हणतात तसं पुस्तकातून सगळं मिळणं कठीण होत चाललेलं आहे सायन्सचं. तर पाहूया आपण पी वाय क्यू ॲनालिसिस आपल्याला काय सांगते, पण ते आपण राज्यसेवा कंबाईनचं एकाच वेळेस घेऊया म्हणजे आपल्याला लक्षात येईल. ओके, किंवा आधी राज्यसेवा घेऊ आणि नंतर मग कंबाईनचं घेऊ. So thank you so much हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आता प्रत्येक विषयाची वेगळी वेगळी प्लेलिस्ट मी तयार करेल, जिथे तुम्हाला हिस्ट्रीचं वेगळं, पॉलिटीचं वेगळं, जिओग्राफीचं वेगळं, कंबाईनचं वेगळं आणि राज्यसेवाचं वेगळं असं वेगळं वेगळं दिसेल. सो तुम्हाला ते पाहण्यासाठी इझी जाईल. So thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि अभ्यास करत राहा. Thank you.